लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत - बाळा नांदगावकर. बाळासाहेबांनी जे रोपटे लावले होते तेच मोठे झाले आहे. त्यांनी विधानसभेत मला महानगरपालिकेत पाठवलं होतं. राज ठाकरे यांनी मला आणि दिलीप धोत्रे यांना पहिली उमेदवारी दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो. आम्हाला एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक आठवते. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मी प्रामाणिकपणे काम करेल.
खरं पाहता जे बाळासाहेबांनी रोपटं लावलं होतं तेच रोपटं आज त्यांनी विधानसभेत महानगरपालिकेत मला पाठवलं होतं आणि पुन्हा एकदा त्यांचीच खऱ्या अर्थाने वारसदार राज ठाकरे साहेबांनी मला आणि दिलीप धोत्रे यांना उमेदवारी दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, कृतज्ञ होण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. भावना मनामध्ये खूप आहेत. मला पंच्याण्णवची निवडणूक आठवते, बाळासाहेबांनी दिलेला मला आशीर्वाद आठवतोय, बाळासाहेबांनी दिलेला मला आशीर्वाद आठवतोय. मी बाळासाहेबांच्या तिथे जाऊन अभिवादन वंदन करून आलो आणि आता बाळासाहेबांनी अभिवादन करायला वंदन करायला आलो आणि त्याच्यामुळे भावना खूप मोठ्या आहेत, अंतःकरणात आहेत, श्रद्धेच्या भावना आहेत, प्रामाणिकपणाच्या भावना आहेत आणि <clears throat> बाळासाहेबांचे ऋण हे जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही त्यांची ऋण कधीही फेडू शकत नाही. आणि म्हणूनच त्यांना आमच्या आईवडिलांनी जरी आम्हाला जन्म दिला तरी खऱ्या अर्थाने बाळासाहेब हे आमचे आणि मासाहेब हे आमचे आईवडील होते आणि म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही दोघे आलो. आणि सगळ्याच भावना मी शब्दात व्यक्त करत नाही, परंतु बाळासाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की त्या व्यक्तिमत्वाने अख्ख्या जगाला भुरळ घातलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि मी भाग्यवान आहे, दिलीपही भाग्यवान आहे की आम्ही बाळासाहेबांच्या सानिध्यामध्ये लहानाचे मोठे झालो आणि त्याप्रमाणे ते निश्चितपणे करतील. आणि म्हणून ते बोलले की महाराष्ट्रामध्ये जर माझ्या हातात सत्ता दिली तर या महाराष्ट्रामध्ये आरक्षण हा विषयच येणार नाही. मला जे जे काही करता येईल या मुलांसाठी, शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी ते निश्चितपणे करेल. आणि शेवटी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटनेमध्ये तरतूद केलेली आहे त्या तरतुदीच्या अधीन राहूनच आपल्याला करावं लागणार आणि ते तसंच करतील ते. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी S C, S T, O B C वगैरे या सगळ्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्याच्या अधीन राहून निश्चितपणे आपल्या महाराष्ट्रातील लोकांना त्यांची घरातली चूल पेटली पाहिजे. बाळासाहेबांचे फक्त एक वाक्य होतं, ते वाक्य असं होते, पोट जातीला पोट असतं, पोटाला जात नसतं.